चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
माणगावमध्ये मोबाइल स्टेटसवरून दोन गटात हाणामारी, तीस जणांवर गुन्हा, पंधरा मे पर्यंत न्यायालयाने सुनावली पोलीस कोठडी. दगडफेक करणाऱ्या युवकावर पोलिसांनी सौम्य लाठीमार करून जमावाला पांगविले. माणगाव तालुका हातकणंगले येथे मोबाईलवर वादग्रस्त स्टेटस ठेवल्याच्या कारणावरून दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊन दोन्ही गटांनी एकमेकांवर प्रचंड दगडफेक केली. दगडफेक करणाऱ्या युवकावर पोलिसांनी सौम्य लाठीमार करून जमावाला पांगविले. दोन्ही गटांनी परस्परविरोधी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्याने दोन समाजाच्या तीस जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी बारा संशयितांना ताब्यात घेतले आहे. त्यांना इचलकरंजी येथील न्यायालयासमोर हजर केले असता सर्वांना पंधरा मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली. घटनास्थळी आणि हातकणंगले पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी, शनिवारी महापुरुषाच्या जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीच्या दरम्यानचा एक व्हिडिओ मराठा समाजातील युवकाने स्टेटसला ठेवला होता. या स्टेटसवरून दोन समाजात तेढ निर्माण झाली. एका समुदायाने सुदेश माने या युवकाला दारात जाऊन मारहाण केली. त्याच्यासोबत असलेल्या घरातील एका महिलेलाही धक्काबुक्की करून मारहाण करून पसार झाले होते. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अशोक सायकर यांच्यासह हातकणंगले पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. हातकणंगले पोलीस आणि ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी दोन बाजूंच्या युवकांना समजावून सांगत वाद मिटवला. मात्र काही हुल्लडबाज युवकांनी एकमेकांच्या अंगावर धावून जात दगडफेक सुरू केली. पोलिसांनी आक्रमक भूमिका घेत दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांवर सौम्य लाठीमार करत सर्वांना पिटाळून लावले. या घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोंडे पाटील, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर रोहिणी सोळंके यांनी भेट देऊन शांतता राखण्याचे आवाहन केले. हातकणंगले पोलीस ठाण्यात दोन्ही बाजूच्या तीस जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी योगेश कोठावळे, विश्वनाथ कांबळे, दिग्विजय कांबळे, अमर कांबळे, अलोक राजमाने, दादा भोसले, युवराज कोळी, दशरथ मेडशिंगे, सदाशिव माने, रतन वडर, करण वडर, भूषण चव्हाण या संशयितांना ताब्यात घेतले आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.